हॅलो नमस्कार, कसे आहेत तुम्ही? माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. चॅनलचं नाव आहे कोमल मानवते. तर आता आम्ही आलो होतो आमच्या इथे आनंद मेळावा आहे, तिथे आम्ही आलो होतो. आम्हाला माहिती पण नव्हतं की इथे आहे म्हणून आम्ही अचानक सामान आणायला गेलेलो. तर बघितलं तर बापरे, तर आम म्हणजे असं वाटलं की अरे बापरे इथे पण आहे. तर मग आम्ही आतमध्ये गेलो, तर योगेशला गेल्या गेल्या त्याचे खेळणे दिसले, तर हे घ्यायचे बोलले खेळणे. तर म्हटलं नाही चल पहिलं आतमध्ये चल, त्याच्यानंतर मग आपण घेऊता. तर नाही नाही मला तेच पाहिजे असं बोलत होते. मग त्यांनी आणलं समोर कसं तरी त्याला. तर मग त्याला टू व्हीलर भेटली, टू व्हीलर दिसली, टू व्हीलरवर बसायचं बोललेला. मग त्याला टू व्हीलरवर बसवलं. तर म्हणजे असं आपण याच्यात गेल्याच्यानंतर मुलांचीच मजा असते ना. तर तो बसला टू व्हीलरवर, तर म्हणतो तो जोरात फिरवा जोरात फिरवा. मग जोरात फिरवलं त्याला. आणि आम्ही गेलो तेव्हा पब्लिक कोणीच नव्हती, बिलकुल पब्लिक नव्हती, पूर्ण खाली होतं. पूर्ण म्हणजे जिथे जातील तिथे आम्हीच होतो. <laughs> एक दोन असे होते पण पूर्ण असं खाली होतं. तर म्हटलं चला, म्हटलं आहे तर व्हिडिओ काढून घ्यावं. तर बघा आमच्या इथला मेळावा कसा वाटला तुम्हाला, छान आहे ना? तर योगेश काय टू व्हीलरवरून उठत नव्हता आणि फी पण त्याला कमी होती, तीस रुपयेच होती. तर बघा असं आहे आणि पब्लिक नाही आहे सध्या, त्यामुळं मी व्हिडिओ काढते. म्हटलं चला, पब्लिक असल्यानं सगळा गोंधळ असतो ना, गाणे लावलेले होते तर त्यामुळं काही मी डायरेक्ट व्हिडिओ नाही टाकला, बोलून टाकते. तर इथे मी आलेली ती मशीन बघून, ते नाव आपलं टाकून देणार ना याच्यावर छोटे छोटे, तर ते बघण्यासाठी. तर खूप छान असं होतं सगळं तिथे. तर मी असं काही नाही घेत जास्त, कारण त्याला लावायला खिळे वगैरे पाहिजे ना, त्यामुळे मी नाही घेत असं काही जास्त. तर ते बघत होते योगेशसाठी पेन्सिल वगैरे असं, त्याला पेन्सिल वगैरे असं त्याला भरपूर काय काय घेतलं बरं का. आणि एक लिहिण्यासाठी पेन्सिल आणि ते आपण पाटी म्हणतो ना, ते मॅजिक ते घेतलं त्याला लिहिण्यासाठी. तर दाखवते मी पण माझ्यासाठी पर्स बघत होते, पण एवढे काही चांगल्या नव्हत्या, त्यामुळं मी नाही घेतल्या. समोर आले तर त्यांनी भरपूर <laughs> योगेशसाठी पेन्सिल वेगवेगळ्या घेतल्या आणि ती घेतली बघा. तर त्याच्यात आपण लिहिलं ना तर लगेच असं ते पलीकडे केलं ना, ते पूर्ण पुसण्याची गरज नाही आपल्याला, फक्त खेचायचं ते, मग ते पूर्ण हे होतं, पुसून घ्यायची गरज नाही. तर ते होतं अडीचशे रुपयाला. आणि आपली सवय असते ना, आपण जास्त वस्तू उचलून बघायच्या, तसंच तेच मी काहीतरी करत होती, उचलत होती, ठेवत होती वस्तू जी आवडली ती, आणि ते घेत होते. <laughs> असं चाललेलं. तर मग आता मी आम्ही बाहेर आलो. बाहेर आलं की योगेश बोलतो ट्रेनमध्ये बसायचं डॅडी, ट्रेनमध्ये बसायचं. तर मला मला बोलतो आम्ही बसतो, मी घाबरत नाही. तर ते दोघंजणं ट्रेनमध्ये बसले. तर ट्रेनमध्ये पण असं तिकीट एका माणसाला पन्नास रुपये होतं.
पन्नास रुपये एकाला. आणि योगेशचे काही घेतले नाही. तर जाऊन बसले ते. तर एक मुलगी आली, तर तिला भीती वाटत होती, मग हे त्यांच्या बाजूलाच बसवलं तिला पण. मग जास्त मी काय व्हिडिओ नाही काढला, कारण कोणाला आवडतं नाही आवडत. तर दोघंजणं जाऊन बसले आणि योगेश अगोदर बसलेला. बघा ती मुलगी बसली होती, तर आता ते उतरतात खाली. तर मी म्हटलं एक व्हिडिओ घेऊ द्या, फोटो घेतले, व्हिडिओ नाही. तर आता इथे आल्याच्यानंतर योगेशने जे सुरुवातीला पाहिलं तेच त्याला पाहिजे असतं. शेवटी ते ते खेळलाच, पण त्याला काहीही नाही भेटलं. मग <laughs> त्या योगेश खूप आगाऊपणा करतो, जे पाहिजे ते पाहिजेच असतं त्याला, तरी पण त्याचे एवढे हट्ट आम्ही पूर्ण नाही करत. तरी पण ते खेळा. मग नंतर तो एरोप्लेनमध्ये बसायचं बोलला, मग त्याला एरोप्लेनमध्ये बसवलं. तिथे पण कलर पाहिजे, येलो कलर पाहिजे. येलो कलरमध्ये बसला तर आम्हाला हसतो बाहेर, म्हणजे असे घाबरत नाही तो, बिलकुल नाही घाबरत. मग उतरल्यानंतर त्याला आम्ही काहीच नसं खेळायला वगैरे काही त्यानं मागितलंच नाही. मग त्याला एक फॅन घेतला आणि वॉच घेतली. तर आता आम्ही जात आहोत बाहेर. येता येता ते बोलले चल आपण थोडंसं काही खाऊ ता. मग मी तर असं जास्त आता बाहेरचं खात नाही आहे, तरी घेतले आम्ही चायनीज. तर आम्ही घेतले चायनीज आणि त्यांनी घेतलं ते रोल असतो ना तो घेतला. तर तर आम्ही तिघांनी पण एकत्रच खाल्ले, योगेशनी मी आणि त्यांनी. त्यांना पण हे असंच आवडतं आणि मला चायनीजचे <laughs> पदार्थ खूप आवडतात. तर योगेशने घेतली आईस्क्रीम. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? Bye bye. Video आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा. Bye bye.